कंटकांनी बॅनर लावला होता. ठाण्यामध्ये जे कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा त्यांचा प्रयत्न होता, या संदर्भात हे समाजकंटक वारंवार हे प्रकार करू नयेत म्हणून पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध करतो आणि हे कोणी जे समाजकंटक आहेत त्यांच्यावरती सक्त कडक कायदेशीर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. या संदर्भात आम्ही आज सगळे पदाधिकारी या विभागातले येऊन कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेला धक्का लागू नये, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा, पोलिसांवरती आमचा नितांत विश्वास आहे. या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही मागणी केली की त्यांनी त्या समाजकंटक जे कोणी हे प्रकार करतायत त्याच्यावरती सक्त कडक कारवाई करावी.
तर बॅनर काढण्यात आलेला आहे त्या ठिकाणावरून आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही व्यंगचित्र काढलेलं आहे, जसं सामनामध्ये बाळासाहेब अ, व्यंगचित्र करून.
बघा, व्यंगचित्र होतं काय होतं, हे कशामुळे झालं, हे पत्रकार बांधव होतो महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला माहिती आहे. पोलिसांनी त्यांचं चांगलं काम केलेलं आहे. पोलिसांचं जे काम आहे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखायचा, त्या संदर्भात बॅनर असेल किंवा अन्य काही असेल, पोलीस त्यांचं काम करते आणि आमचा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे. त्या अनुषंगाने निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही त्यांच्यावरती कारवाईची मागणी केली आहे.
पण वारंवार शिंदेच्या शिवसेनेकडनं टेंभी नाक्या टेंभी नाक्यावरनं उद्धव ठाकरेंना डिचवण्याचा प्रयत्न केला जातोय.
ज्यावेळी ज्यावेळी बॅनर उत्तर जे आहे ते महापालिकेच्या
नाही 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 कोणी कोणी उद्धव साहेबांना डिवचू शकत नाही, ही कोणाची पात्रता नाही आहे. ज्यांच्याकडे मुद्दे नाहीत ते मुद्द्यावरती उतरतात.
मागे देखील बॅनर लावण्यात आलेले, तुम्ही जशास तसं उत्तर दिलं होतं. मात्र काय वाटतं, या निवेदनाने कुठेतरी शिवसेना ज्या पूर्वी ठाकरे गट आहे तो कुठेतरी आक्रमक दिसून येत नाही, निवेदनावर कुठेतरी तुम्ही
नाही, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे कायम आक्रमक आहेतच. आक्रमकता हा आमचा बेस आहे. बॅनर एकदा लावला, दोनदा लावला, पण ह्याच्या पुढे भविष्यामध्ये शेवटी या सगळ्या गोष्टीला शिवसेना स्टाईलने उत्तर दिलं जाईल.
का वाटतं दोघं बंधू एकत्र आल्यामुळे येणाऱ्या महायुतीमध्ये कुठे धस्ती घेतली की काय पाहायला गेलं तर आता
ज्यावेळी बॅनर काढण्यात आला त्यावेळी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना.
दोन्ही दोन्ही
उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं की Raj Thackeray असतील तर इतक्याबाबत काय बोलू नये, महायुतीबाबत काय बोलू.
बघा, या सगळ्या गोष्टी मांडण्याचा अधिकार मला नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. या संदर्भात वरिष्ठ बोलतील, पण एक सर्वश्रुत आहे की दोन भावांमुळे तमाम महाराष्ट्रातला मराठी म्हणून एकवटलेला आहे आणि ही चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे कदाचित समोर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असेल. धन्यवाद.